हॅलो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत.
हाय करो.
मोबाइल को हाय करो. हाय, मोबाइल को हाय.
इथे चालली पार्टी आणि ही ममता आहे, ही रेणुदी आहे, ह्या दोघी जाणार आहेत आणि त्याच्यानिमित्त आम्ही पार्टी ठेवली आहे. सर्वजण स्वतः स्वयंपाक करतोय आणि त्याची सगळी शॉपिंग चालली आहे. आज संध्याकाळी बिर्याणीची पार्टी बनणार आहे, वेज बिर्याणी बनणार आहे आणि त्यानिमित्त आम्ही सगळ्याजणी इथं जमा आहोत आणि सगळ्याजणी मिळून भाजी कापायचं काम करतोय. भेटूयात संध्याकाळी.
आम्ही सगळे क्वार्टरला आहोत आणि त्या आम्ही जेवढ्या मैत्रिणी आहोत त्याच्यामधल्या रेणुदी आणि ममता या दोघींची पोस्टिंग आलेली आहेत. त्यांच्या हजबंड पोस्टिंग जाणार आहेत आणि त्या दोघी घरी जाणार आहेत. घरी म्हणजे त्यांच्या मूळ गावी जाणार आहेत त्या आणि तिथंच त्या सेटल होणार आहेत. आणि त्यानिमित्त आम्ही ही पार्टी, छोटीशी पार्टी अरेंज केली आहे. त्याच्यानिमित्त बिर्याणी, वेज बिर्याणी, रायता वगैरे बनवणार आहोत. त्याची ही सगळी तयारी चालू आहे. इथे बघा, सगळ्या भाज्या इथं कापून झालेल्या आहेत आणि मी भाज्या फ्राय करते. मी आणि ममता आहे सोबतीला. माझ्या घरासमोर फोर व्हीलर पार्किंगसाठी पत्र्याचं शेड मारलेलं आहे आणि त्यातच मग ही पार्टीचं सगळं आम्ही नियोजन, प्लॅनिंग वगैरे केलेलं आहे. त्यातच चूल मांडली आहे आणि त्या अशा पद्धतीने आम्ही सगळ्याजणी मिळून स्वयंपाक करत आहोत. इतकं छान वाटतंय ना वातावरण, इतकं मस्त वाटतंय आणि सगळ्याजणी मिळून करतोय ना, असं गावाकडची फिलिंग येते.
इथं चालल्यात बिर्याणीसाठी भाज्या बनवायच्या, भाज्या फ्राय करायच्या. हे बघा, ममता पण माझ्यासोबत आहे. आम्ही दोघीजणी भाज्या फ्राय करतोय.
क्वालिटी इतना क्लियर नहीं रह जाता है जब हम लोग फिल्टर डालते हैं ना, और बिना फिल्टर वाला वीडियो आगे जाने का
चूल मांडली आणि मस्तपैकी भाज्या तळायच्या चालल्या तिथं.
और वो तो लाइव वाइव भी नहीं जाती, तो उसका
आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, निवांत चाललंय यांचं, निवांत बसलेल्या आहेत.
स्वयंपाक पूर्ण झाला आणि आता मी तयार झाली. आम्ही सर्वजणी तयार होऊन आता बाहेर आलो आहे कार्यक्रमासाठी.
आजच्या पार्टीचं डेकोरेशन आहे, छोटीशी पार्टी आहे. सायरा, आजच्या पूर्ण पार्टीचं डेकोरेशन केलंय जुलीनं. जुली, हा या जुलीनं सगळं डेकोरेशन केलेलं आहे पार्टीचं. ही जसबीर दीदी आणि ममता, ममतानी आणि मी बिर्याणी बनवली आहे. ममता होती बिर्याणी बनवायला. आणि रेणुदी किती सुंदर दिसतीये. आणि ही कधी साडी न घातलेली ज्योती. ज्योती, साडी पे अच्छे लग रहे हो ज्योती, खूप सुंदर.
खूप छान, खूप छान ज्योति.
क्या बोलते हैं मराठी में सुंदर? सुंदर सुंदर.
नहीं, सुंदर तो हिंदी में.
खूप छान.
खूप छान.
ड्रेसिंग टेबल पे छोटी डिब्बी रखी बिंदी की, चलो छोटी छोटी बिंदी है.
ही निशा, निशा दी आणि संगीता दी आणि ह्या आमच्या जाधवताई. ये दोनों पड़ोसन है, पक्की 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 वाली पड़ोसन नहीं है.
हम लोग भी यार.
ये भी पक्की वाली पड़ोसन है.
अब हम किसकी पड़ोसन?
ये कच्ची वाली पड़ोसन.
ये पड़ोसन का जमाना है, <laughs> हो गया जमाना.
आपकी पड़ोसन को लेकर आओ.
लेकर वो गई.
हमारी पहली पड़ोसन अभी आएंगी.
पार्टीला आता सुरुवात होतीये आणि खूप एन्जॉय होतोय.
ये भी थी पहली मेरी पड़ोसन. अच्छा, पहले वाली ना.
सर्व लेडीज इतक्या सुंदर तयार झालेल्या आहेत, मग फोटो सेशन तर व्हायलाच पाहिजे ना. <laughs> मग आता इथं झालं आहे फोटो सेशन आणि बायकांचं फोटो सेशन म्हटलं तर ते तासभर काही आटपत नाही. <laughs> यानंतर पुढे होत आहेत गेम, त्यात खूप मजा येते.
अगर आपका रेड नहीं आया तो वो हो गया. ये आप ऐसे डालोगे, अगर ये आ गया रेड तो मैम एक कदम आगे आ जाएंगी. अगर आपका रेड नहीं आया तो ये बॉल पास हो जाएगी.
यामध्ये सगळे फौजी आहेत आणि त्यांच्या वाईफ्स आहेत. आधी गेम कसा खेळायचा हे ठरवलं, ते काय व्यवस्थित वाटलं नाही. मग पुन्हा त्याचं स्वरूप बदललं आणि मग नवरा बायको दोघांनी एकत्र येऊन तो गेम खेळायचा असं ठरलं गेलं आणि त्यानुसार हा खेळ खेळला जात आहे. खूप मजा येते.
बस हो गया, हो गया, बस अब नहीं काबू आ गया.
भैया साथ में आओ ना.
अरे वाइट भी लाओ भाई, वाइट भी लाओ.
बाहर आओ ना, अभी नहीं, अभी बाहर आओ.
अभी आप
मम्मी, मैं न्यूट्रल था, मैं फेंक सकता हूँ.
और लगातार वाइट आएंगे. ये लो वाइट.
या गेममध्ये मी विनर झाली आहे, इतकं छान वाटतंय ना.
आंटी, जीतने के बाद भी आपको
ब्लैक एंड व्हाइट वाले पुराने जमाने में.
आंटी, आपको जीतने के बाद भी कलर आ रहा है.
देखो ना.
फौजींना ना अशी संधी खूप कमी भेटते. एक तर ते फॅमिलीसोबतच राहत नसतात आणि त्यातून त्यांना अशी संधी भेटणं, फॅमिलीसोबत वेळ घालवणं खूप छान वाटतं. खूप एन्जॉय केला सर्वांनी. आणि हे आता विनर <laughs> आहेत ना, त्यांना हे छोटंसं गिफ्ट वाटलं जातं आहे. जुलीने गिफ्ट आणलं होतं आणि जे विनर झालेत त्या प्रत्येकाला ती हजबंडला सांगत होती की तुम्ही यातून उचला आपल्या वाईफसाठी जे छान वाटतं तुम्हाला ते, आणि ते <laughs> घेत आहेत सर्व. आणि यानंतर वेळ होती डान्सची. तर ममता आणि तिचे हजबंड डान्स करतायत. खूप शाय आहे, त्यांनी काही डान्स केला नाही. आणि ही निशा आणि तिचे हजबंड डान्स करतायत. त्या दोघांनी खूप सुंदर डान्स केला, सर्वांना खूप आवडलं, त्यांनी एन्जॉय खूप केला. महत्त्वाचं असं की एन्जॉय करणं <laughs> आलं पाहिजे आणि त्या दोघांनी खूप एन्जॉय केला. निशाला डान्स करता येत नाही आणि तिच्या हजबंडला येतो. पण खरं सांगू का, <laughs> मला अजिबात डान्स करता येत नाही, पण तरीसुद्धा खूप प्रयत्न केला आहे. निशाला डान्स करता येत नाही, पण तिच्या हजबंडने तिला इतकं छान सांभाळून घेतलं ना की खूप छान वाटत होतं त्या दोघांकडे बघून. एकदम असं वाटतच नव्हतं की त्यांना डान्स करता येत नाही. आणि इथं पहा, इथं लेडीची धमाल चालू आहे आणि मस्ती चालू आहे. निशा बसलेली आहे, तिची थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. आणि <laughs> ज्योतीला छान डान्सही करता येतो, खूप एनर्जी आहे तिच्यामध्ये. एक जुली खूप छान डान्स करते आणि ममताही खूप छान डान्स करते. येत नाही तो फक्त मला येत नाही आणि निशाला येत नाही. बाकी सर्वांनी खूप एन्जॉय केला. आणि हे बघा आता मस्ती चालली आहे. डान्स झालेला आहे, पण मुलांसाठी काहीच अरेंजमेंट केलेली नव्हती असं मुलांना वाटलं. पण सर्वांचं डान्स वगैरे झाल्यानंतर आणि जेवणही झालेलं आहे आमचं, त्यावेळेस मग आता मुलांना एक म्युझिकल चेअरचा गेम ठेवलेला होता की त्यांनाही छान वाटेल, तेही खुश राहतील. आणि त्याप्रमाणे सगळी मुलं म्युझिकल चेअरचा आनंद घेत आहेत आणि जो जिंकेल ना त्याला कॅडबरी ठेवलेली आहे, त्यामुळे खूप उत्साहात होते सर्व. मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केला, खूप धमाल, खूप मस्ती केली आणि इतकं छान वाटत होतं ना. खूप दिवसानंतर सगळेजण एन्जॉय करत होते. आणि लेडीजची सुद्धा संगीत खुर्ची झालेली, पण तो व्हिडिओ ना माझ्याकडनं स्किप झाला. लास्टमध्ये फक्त रेणुदी आणि निलिमाताई राहिलेल्या होत्या.
हे बघा, <laughs> या दोघी संगीत खुर्चीमध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये जे विनर आहेत ना, त्या आहेत निलिमाताई. आम्ही सर्वांनी इतकं आजचा दिवस खरंच खूप एन्जॉय केला आणि फौजी बायकांना ना अशी संधी खूप कमी वेळेस भेटते, म्हणून ज्यावेळेसही भेटते, ज्यावेळेस एन्जॉय करता आलं येईल ना, त्यावेळेस करता आला पाहिजे, ती मजा घेतली पाहिजे. आणि तुम्ही सगळेजण मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या छान छान कमेंट करा. मला <laughs> तुमच्या कमेंट वाचायला खरंच खूप आवडतं. मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला सर्वांना कसे वाटतात ते सांगा. बरं, हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.